नमस्कार, लिनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला काजुपेस्टचा वापर न करता दाटसर अशी पनीरची ग्रेव्ही कशी बनवायची हे पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. पनीरची ग्रेव्ही बनवण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. कढईमध्ये अर्धा पळी तेल घालूया. इथे मी 2 मोठे कांदे असे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. कांदा घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. 5 ते 7 मिनिटांनंतर कांद्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे. याच्यामध्ये आता 3 पिकलेले टोमॅटो असे उभे चिरून घेतलेले आहेत. टोमॅटो घालूया. टोमॅटो मऊ होईपर्यंत भाजून घेऊयात. 7 ते 8 मिनिटांनंतर टोमॅटो छान मऊ झालेला आहे. थोडंसं थंड झाल्यावर गरजेनुसार थोड्या पाण्याचा वापर करून याची मऊसर अशी पेस्ट बनवून घेऊयात. पनीर तळण्यासाठी कढईमध्ये 2 पळी तेल घालूयात. इथे मी 200 ग्रॅम पनीरचे असे चौकोनी आकार होतील असे कापून घेतलेले आहेत. तेल चांगलं तापलेलं आहे. याच्यामध्ये पनीरचे तुकडे घालूयात. पनीर तळण्यासाठी तेल जास्त कडकडीत नसावं आणि गॅसही मोठा नसावा. तेल जास्त कडकडीत असलं तर पनीर खाली कढईला चिटकतं, म्हणून मध्यम आचेवर पनीर तळून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटे झाल्यानंतर पनीर आलटून पलटून छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. पनीर आपलं छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून झालेलं आहे. बाजूला काढूया. याच पद्धतीने आपण शिल्लक पनीर तळून घ्यायचं आहे. सर्व पनीर आपलं तळून झालेलं आहे. ग्रेव्ही बनवण्यासाठी यातच आणखीन 1 पळी तेल घालूया. तेल गरम झाल्यावर याच्यामध्ये पाव चमचा जिरे घालूया. जिरे उमलल्यावर 7 ते 8 लसूण पाकळ्या, पाव इंच आले खलबत्त्यात कुटून घेतलेलं आहे. आले लसूणची पेस्ट घालूया. अर्धा ते 1 मिनिट परतून घेऊया.
आले लसूणची पेस्ट परतून झाल्यावर याच्यामध्ये 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. कांदा घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. 8 ते 9 मिनिटांनंतर कांद्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण बारीक वाटून घेतलेली कांदा टोमॅटोची पेस्ट घालूया. ही पेस्ट आपण आता तेल सुटेपर्यंत छान भाजून घेऊया. पेस्ट आपली छान खमंग वास येईपर्यंत तसेच तेल सुटेपर्यंत भाजून झालेली आहे. याच्यामध्ये आता सुके मसाले घालूया. 2 टीस्पून धने पावडर, 1 टीस्पून जिरे पावडर, 1 टीस्पून हळद, 1 मोठा चमचा कांदा लसूण मसाला घालूया. मिक्स करूया आणि अर्धा ते 1 मिनिट परतून घेऊया. मसाले छान भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये 1 ग्लास उकळलेले पाणी घालूया. उकळलेले पाणी घातल्यामुळे याला कट आणि चव दोन्हीही सुरेख येईल. जर तुम्हाला ही ग्रेव्ही थोडी पातळ हवी असेल तर आणखीन अर्धा ग्लास उकळलेले पाणी घाला. 2 चमचे किचन किंग मसाला तसेच चवीनुसार मीठ घालूया. पनीरच्या ग्रेव्हीची चव आणखीन वाढावी म्हणून याच्यात थोडीशी कसुरी मेथी घालूया. मिक्स करूया. बघा ग्रेव्ही कशी छान दाट आलेली आहे. याच्यामध्ये आता तळलेले पनीरचे तुकडे घालूया. मिक्स करूया. पनीरचे तुकडे ग्रेव्हीमध्ये छान मुरावेत म्हणून याच्यावर झाकण ठेवूयात. गॅसची आच कमीच ठेवायची आहे. 10 ते 12 मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूया. पनीरचे तुकडे ग्रेव्हीमध्ये छान मुरलेले आहेत, तसेच ग्रेव्हीलाही छान उकळी आलेली आहे. आता वरून याच्यात छान बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर मिक्स करूया. कोथिंबीर आपली छान मिक्स करून झालेली आहे. गॅस बंद करूया. काजुपेस्टचा वापर न करता पनीरची ग्रेव्ही तयार झालेली आहे. ही पनीरची ग्रेव्ही तुम्ही चपाती, रोटी, पुरी, साधा राईस किंवा जिरा राईससोबत खाऊ शकता. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही पनीर ग्रेव्हीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.